एकात्मिक प्लॅन जो आहे त्या प्लॅनचा भाग आता या भागी असतात टाळतात पक्षावरती नाराजी आहे का आमदार सुभाष देशमुख आणि मान्य नाही राजकारण सोडवत मान्य नाही का अरे मंदिरात आहोत आपण कुठेतरी राजकारण काल दोघे सोबत होते ते तुम्हाला नाही कशा करता इथे राजकारण सोलापूर वातावरण स्वच्छ वातावरण पाहायला मिळालं अतिशय आनंदाची गोष्ट आहे निश्चितपणे कर्मचारी असतील किंवा पोलीस असतील या संदर्भात कुठे काही कमतरता असेल तर ती दूर करण्याचा प्रयत्न हे जो वारी ये एक बहुत ही आनंद का क्षण आहे इसमे भक्त और भगवान एक दूसरे में लीन होते हैं ये ऐसी जगह है जहाँ भक्त और भगवान अलग नहीं होते दोनों की ऊर्जा एक साथ मिलती है और एक नई ऊर्जा तैयार होती है उसी ऊर्जा की अनुभूति लेने के लिए मैं यहाँ पर आया तो मुझे बहुत खुशी खुशी है कि मेरे परिवार के साथ और यहाँ पर जो हमारे वारकरियों में से ऐसे वारकरी चुने जाते हैं जिनको मानाचे वारकरी कहते हैं उनके साथ में आज हमारे सभी साथियों को मिलकर ये पूजा करने का अवसर मिला इस ऊर्जा को अपने आप में समाहित करने का अवसर मिला और जहाँ तक विठ्ठल भगवान का पांडुरंग भगवान का सवाल है तो उनसे कुछ मांगना ही नहीं पड़ता क्योंकि सबके मन की बात को वो जानते हैं हम लोग तो ऐसे हैं कि वो हमारी माउली है उनके पास पहुँचते तो कुछ ना कुछ मांग ही लेते हैं इसलिए मैंने तो उनको यही मांगा है कि हमारा जो ये महाराष्ट्र है इस महाराष्ट्र को महाराष्ट्र के जन जन की उन्नति के लिए वे हमें शक्ति दें और सनमार्ग पर चलने की शक्ति वो हमको दे और विशेष रूप से हमारे जो किसान हैं उन किसानों को अच्छी फसल हो उनके जीवन में भी अच्छे दिन आए उनके जीवन में भी परिवर्तन आए इस प्रकार की मैंने भगवान विट्ठल जी से प्रार्थना की है और मुझे विश्वास है हम जब जब यहाँ प्रार्थना करते हैं तो प्रार्थना सुनते हैं इसीलिए हमारे सारे वारकरी किसान भाई यहाँ उनकी प्रार्थना के लिए आते हैं तो प्रार्थना सुनेंगे ऐसा मेरा विश्वास हिंदुवादी तो संघटना का ही सुब्रमण्यम स्वामी मंदिर सरकारी का विरोध किया है ऐसा है कि साधारणपणे विश्व हिंदू परिषदेची देखील भूमिका राहिलेली आहे मंदिरांचं सहकारी करण शकू नये मंदिर हे भक्तांच्याच हातामध्ये असावं मात्र ज्या ठिकाणी कारभार खूप मोठा होतो अशा ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे कायदा करावा लागतो कायदा केला याचा अर्थ सरकारीकरण केलं असं होत नाही हे सरकारीकरण नाही आहे या कायद्याच्या माध्यमातून त्याचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे चालावं अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे त्यामुळे मला असं वाटतं की आज आपण बघितलं असेल कायदा केल्यानंतर मंदिरामध्ये झालेली सुधारणा बघितली नक्षलवाद होतोय असा आरोप आपल्याच महायुतीतल्या एका आमदारांनी केलेला होता तर त्याच्यावरती आपण काही म्हणजे हे मान्य आहे का आणि त्याच्यावरती आपण काही एवढंच सांगेल वारीमध्ये कोणालाही येण्याची परवानगी आहे कोणालाच परवानगी घ्यावी लागते ज्याला पाहिजे त्याला वारीत येता येतं पण वारीत येत असताना पांडुरंगाच्या भक्तीनं या ठिकाणी या विठ्ठलाच्या दर्शनाची आस लावून या ठिकाणी या कुठल्याही प्रकारे आपला अजेंडा चालवण्याकरता जर कोणी येत असेल तर ते चुकीचं आहे बाकी या संदर्भात यापेक्षा अधिक म्हणजे मोबाईल व्यूस काय नक्की निर्णय संदर्भात सगळ्यांना विश्वासात घेऊनच या ठिकाणी आम्ही काम करतो आहोत कोणाचंही नुकसान तुम्ही होऊ देणार नाही दुकानदार असो तो घर मालक असो तो सामान्य माणूस असो कोणाचंही नुकसान न करता सगळ्यांचं योग्य पुनर्वसन करून या ठिकाणी हा कॉरिडॉर आपण तयार करणार आहोत त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचं काय तुम्ही मोठं कन्सल्टेशन केलेलं आहे चर्चा केलेली आहे अनेक लोकांची चर्चा करून त्यांच्या शंकादेखील के दूर केल्या आहेत पुढेही या ज्या काही शंका आहेत त्या दूर करत हा कॉरिडॉर आपण करणार आहोत आणि मी आपल्या माध्यमातून पंढरपूरच्या मंदिर परिसरातील आमचे नागरिक भाविक दुकानदार व्यावसायिक सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की कोणालाही उद्ध्वस्त न करता या ठिकाणी सगळ्यांचं पुनर्वसन योग्य प्रकारे करून हा कॉरिडॉर आपण करणार मी विठ्ठलाला शेतकऱ्याचं कल्याणच आहे त्याच्यामुळे ज्या ज्या गोष्टीत शेतकऱ्याचं कल्याण असेल त्या सगळ्या गोष्टी माझ्या हातून व्हाव्यात अशी विठ्ठल प्रार्थना केली तर विरोधकांनी काय सुबुद्धी हो आपण सन्मार्गाने चालावं आपण सुबुद्धीने चालावं आपण सुबुद्धीने चाललो तर दुसऱ्यांना सुबुद्धी येईलच आणि ज्यांना दुर्बुद्धी येते त्यांची काय अवस्था होते तुम्ही बघितलंच आहे जाऊ आज आनंदाचा दिवस कारण मी जसं सांगितलं की त्यांनी विजय उत्सवाला जसं रुगालीचं स्वरूप दिलं तसं मला आनंद उत्सवाला कुठलंही राजकीय स्वरूप द्यायचं नाही त्यामुळे मी त्यासंदर्भात काही बोलणार नाही सर ज्या पद्धतीने व्यायामिक दर्शन यावर्षी बंद केलं जाणार त्या पद्धतीनं पुढच्या वर्षीसुद्धा किंवा ही परंपरा कायम राहणार आहे व्यायाप मला असं वाटतं ही चांगली परंपरा आहे ही परंपरा अशीच काय वाटलं टोकन दर्शन संदर्भात गेल्या वर्षी मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं या चालू होईल मात्र प्रायोगत्व सुद्धा प्रायोगिक तत्वावर ते सुरू झालेलं आहे थोडं रुजायला वेळ लागेल पण ते हळूहळू करण्यात येईल मला असं वाटतं की प्रत्येक वर्षी आधीपेक्षा चांगलं करण्याचा प्रयत्न आपण करतो यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे असतील आपले इथले जिल्हा प्रशासन जिल्हाधिकारी असतील एस पी असतील आपले कार्यकारी अधिकारी असतील झडपीचे सगळं प्रशासन जे आहे हे ट्वेंटी फोर बाय सेवन या नियोजनामध्ये होतं आपण जर पोलिसांची कमांड अँड कंट्रोल सिस्टीम बघितली असेल तर अत्यंत आधुनिक अशा प्रकारची कमांड अँड कंट्रोल सिस्टीम आहे की ज्या ड्रोनच्या माध्यमातून ॲक्च्युअल काउंट म्हणजे किती या ठिकाणी आले तेवढा हेडफोन देखील आपल्याला प्राप्त होतो आहे ए आयचा उपयोग चाललेला आहे त्यामुळे आपली मूळ तत्त्व तीच ठेवत दरवर्षी वारीमध्ये नवीन तंत्रज्ञान आणायचं नवीन व्यवस्था आणायच्या नवीन पद्धती आणायच्या अशा प्रकारचा प्रयत्न आपला असतो सर यावेळेस स्वच्छतेकडे जास्त लक्ष दिलेलं आहे आज मला अतिशय आनंद आहे की आषाढी एकादशीच्या निमित्ताने माझ्या कुटुंबासहित पत्नी अमृता पत्नी देवीजा मानाचे वारकरी आणि आमचे सहकारी यांच्यासमवेत मी विठ्ठलाची पांडुरंगाची पूजा करण्याची संधी मला मिळाली आणि एक अतिशय आनंददायी अशा प्रकारची ही पर्वणी आहे खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की भक्त आणि भगवंत यांच्यातलं अंतर जिथे दूर होतं तिथे श्री विठ्ठलांचा वास आहे त्यामुळे तीच अनुभूती या पूजेच्या माध्यमातून आपल्याला अनुभवायला मिळते आपल्यातलं आणि श्री विठ्ठलांमधलं नातं हे पूर्णपणे त्या ठिकाणी एकरूप होतं आणि म्हणून विठ्ठल रुक्माईंची या ठिकाणी पूजा करून अतिशय आनंद मला झालेला आहे खरं म्हणजे तुमचा नेहमीच हा प्रश्न असतो की देवाला काय मागितलं तसं तर देवाला काही मागावंच लागत नाही कारण देवाला आपल्या मनातलं सगळं माहिती असतं पण तरी देखील भक्तांना राहवत नाही त्यामुळे आपण देवाच्या घरात गेलो तर काहीतरी मागत असतो निश्चितपणे देवाला मागणं हेच आहे कारण हे सगळ्या महाराष्ट्राचं आराध्य दैव जेव्हा त्यामुळे महाराष्ट्राची काळजी घेणं हे माऊलींचंच काम आहे आणि म्हणून माऊलींनी महाराष्ट्राची काळजी घेण्याकरता आम्हाला शक्ती द्यावी आणि सन्मार्गाने चालण्याची समृद्धी द्यावी अशा प्रकारचीच त्या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे आणि माऊली ही खरं म्हणजे तुमच्या बळीराजाला शक्ती देणारी अशा प्रकारची देवता आहे आमच्या बळीराजाला यावर्षी चांगलं पीक व्हावं त्याच्या जीवनात आनंदाचे चार क्षण यावेत अशा प्रकारची प्रार्थना देखील माऊलीच्या चरणी केली पंढरपूर हे सुरू झाले आलूना का फोन आहे आवाज सही एक मिनिट एक मिनिट सर एक मिनिट